तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण हुपरी रुईपासनं पुढे जाणार आहे आणि इथनं आम्हाला जायचं आहे कबनूरला. तिथं घरगुती पद्धतीचं गांजवे घरगुती खानावळ म्हणून आहे, त्यांचा फोन आला होता, त्यांच्याकडे आपल्याला जायचं आहे. मस्त आणि यथेच्छ घरगुती पद्धतीचं मटण असते की नाही ते आपल्याला चाकायचं आहे. तिथं मुंडी वगैरे त्यांनी पण करतात. आता बघू आपल्याला तिथं मुंडी वगैरे मिळाली तर चांगलीच गोष्ट आहे. मी आहे इथं, आमचा संदीप भाऊ, एक मागा आपला अमित डांगे, माहित आहेत की नाही, आपण सगळेजण चाललोय. असं जायचं, मस्तपैकी घरगुती पद्धतीचं जेवण वगैरे जेवायचं, त्यासाठी चाललोय. क्वालिटी कशी आहे काय आहे आता तिथे गेल्यानंतर कळणार आपल्याला. बऱ्याच जणांचा रिव्ह्यू असा आला होता की जेवण खरंच चांगलं आहे. आता तिथं जातो, जेवण कसं आहे ते बघतो आणि ते तुम्हाला सांगतो. ओके, दिसतोय की नाही, हा आहे कबनूर रोड, हा इचलकरंजी कोल्हापूर रोड. इथं समोर दिसतोय ते कबनूर गाव आणि हा रोड दिसतोय तो पूर्ण कोल्हापूरला जातोय आणि त्याच्या साईडलाच असणार हे गांजवे घरगुती मांसाहारी खानावळ, जिथं एवढ्या सगळ्या नमुन्याचे आपल्याला तिथं आयटम मिळतात. फक्त एवढाच विषय आहे की खाली जे नंबर दिले आहेत की नाही तीन, त्यापैकी एका नंबरला फोन करून तुमची ऑर्डर पहिला कन्फर्म करायची आणि मगच इथे यायचं. आपल्याला घरगुती मांसाहारी खानावळ याचा अर्थ घरगुती पद्धतीचं जेवण इथं मिळणार, आपल्या कोल्हापुरी पद्धतीचं जेवण प्रॉपर, तेही घरगुती. तर चला आपण आत जाऊया. असं आतमध्ये त्यांचं हॉटेल आहे, असा छोटासा बोर्ड तिने तिथं लावला आहे. आणि तिथनं आतमध्ये गेल्यानंतर हे असं हॉटेल आहे. छान उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन केलंय. घरगुती असल्यामुळं ठीक आहे, हरकत नाही, पण जेवणाची क्वालिटी, अस्सल घरगुती चव, गांजवे घरगुती खानावळ असं त्यांनी एक छानपैकी बोर्ड केला आहे. आमच्या अमितराव पहिला गेल्या गेल्या मस्तपैकी हात धुत आहेत, संदीप भाऊ देत आहेत आतमध्ये. आता आत जाऊन आपण बघूया जेवण कसं आहे. ओके, हे त्यांचं मेनू कार्ड आहे, जिथं स्पेशल मटन, मटन मसाला, मुंडी स्पेशल, अंडा स्पेशल, चिकनचे आयटम आणि शाकाहारी पाहिजे असेल तर ते पण मिळते. हे त्यांचं मेनू कार्ड बघून घ्या.
हा त्यांचा असा मस्तपैकी ॲम्बियन्स आतमध्ये. तर गरम गरम भाकरी आपल्याला इथे मिळत्या, मस्तपैकी गॅसवर केलेले असतात पण भाकरी मिळते. अशा भाकऱ्या असतात पूर्ण पद्धतीनं मावश्या सगळ्या तर तयार करत असतात. प्रत्येक ग्राहकांना व्यवस्थित पद्धतीनं भाकरी देण्याचं काम त्यांचं असतं. पूर्ण थापून केलेल्या भाकऱ्या असतात, त्यामुळं त्याची क्वालिटी अप्रतिम आणि उत्कृष्ट असते. तर इथं समोर आपल्याकडे मटन मसाला चालू आहे. मटन मसाला करण्याचं काम इथं चालू आहे. तर आवाजच बघा कसा आहे आणि दिसता क्षणी की नाही आपल्याला ते खाऊ वाटतं. त्या अशा हिशोबाने मटन मसाला इथं तयार केलेला आहे. अशी मस्त नळी वगैरे आलेली आहे त्यामध्ये. तर ही ग्रेव्ही आहे, अंडा ग्रेव्ही वगैरे लागणार असेल तर त्यासाठी ग्रेव्ही असते. इकडं आपल्याला भाकरीत आपल्याला आवाज येतोयच. आणि तिथं काय आहे?
Butter chicken butter chicken.
Butter chicken. हा, हे बटर चिकन आहे बघा इथं. इथं हे बटर चिकन आहे, बटर चिकन बनते. घरगुती पद्धतीचं असल्यामुळं त्याची क्वालिटी खरंच चांगली असते. इथं बटर चिकन बनतंय, इथं मटन मसाला बनतोय, इथं ही ग्रेव्ही आहे. आणि हा काय
हा गरम करण्यासाठी रस्सा ठेवला.
रस्सा, हा हा फक्त गरम करण्यासाठी रस्सा केलेला आहे. हा रस्सा बघा कसा आहे. ॲक्च्युली भांड हे फक्त गरम करण्यासाठी केलेलं आहे, पण ह्याचं मोठं भांडं इकडं आहे. हा आम बघा, हा हे भांडं बघा. हा, ह्या भांड्याची क्वालिटी बघा कशी आहे, मस्त ना. पांढरा कुठं आहे?
पांढरा कुठं जरा पांढरा
अशी ताटं लावायची प्रोसिजर इथं चालू आहे मस्तपैकी. प्रत्येक ताटाला हे काय आहे, चिकन आहे का?
हा चिकन फ्राय, चिकन मसाला.
हे चिकन फ्राय आहे, याची भाकरी मस्तपैकी, चिकन मसाला, हा टमाटर रस्सा, ही सोलकढी आणि इथं पांढरा रस्सा. हा पांढरा रस्सा मिळतो, हा पांढरा रस्सा असतो प्रत्येक ताटाला.
हा कुरकुरीत फ्राय कांदा.
आणि
हा कुरकुरीत फ्राय कांदा.
फ्राय कांदा बघा किती आहे, प्रत्येक ताटाला फ्राय कांदा येतो. प्रत्येक ताटाला फ्राय कांदा बघा, प्रत्येक ताटाला फ्राय कांदा इथं दिला जातो. मस्त.
मस्त आणि यथेच्छ जेवण घरगुती पद्धतीचं आपल्याला जर हवं असेल तर गांजव्यांच्यात तुम्ही एकदा भेट द्या, म्हणजे तुम्हाला कळतंय कसं आहे काय आहे. आणि फॅमिलीसाठी पण उत्कृष्ट नियोजन आहे. या अशा पद्धतीचं सगळं प्रॉपर नियोजन घरातल्या सगळ्या लोकांनी इथं पूर्णपणे तिने मेहनत करून तिने हॉटेल चालू केलेलं आहे. मस्त आणि यथेच्छ. ही अंडागिरी वहिनी तयार करत आहेत, छान आणि उत्कृष्ट.
दोन बटर चिकन, एक मटन.
विशेष म्हणजे इथं ना मुंडी मिळते. ही मुंडी आहे बघा, कसं आहे बघा. या मुंडीमध्ये ना प्रॉपर मुंडी तयार केलेली असते. पूर्ण मुंडी भाजून घेत आहे ना?
होय, भाजून मुंडी.
हा, मुंडी पूर्ण भाजून ना अशा पद्धतीनं त्यांनी मुंडी तयार करून घेतात. ज्यांना मुंडीची आवड आहे ना, मुंडीचं प्रॉपर जे आहे ना ते सगळं आपल्याला व्यवस्थित मिळतं. हे बघा पीस वगैरे का नाही प्रॉपर आणि क्वालिटी असते मुंडीचं. मुंडी म्हणजे मुंडी, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. तर मटन फ्राय करायची प्रोसिजर चालू आहे, ज्यामध्ये थोडीशी समप्रमाणात ग्रेव्ही आणि काजू हे असं भरपूर घातलेलं आहे. हे उकडलेलं जे मटण आहे ना ते टाकून आपल्याला मटन फ्राय करायची प्रोसिजर चालू आहे. मटन फ्राय मिळतं, मटन मसाला मिळतो, मुंडी मिळते, चिकन मिळतं, अंडागिरी मिळते. हे अशा पद्धतीनं त्याने करतात. बरं, ताटाला त्यांनी प्रत्येक ठिकाणी की नाही जिरा राईस देतात आणि प्रत्येक ताटाला असं मस्तपैकी फ्राय कांदा मारून देत असतात. हे बघा, दिसता क्षणी कसं बरं लागते की नाही, छान असं प्रत्येक ताटाला राईस असतो, अनलिमिटेड, जेवढं खाईल तेवढं आपल्याला राईस मिळतो.
अनलिमिटेड.
घरगुती पद्धतीचं असल्यामुळं ह्यात काय असं बाकी काय नसतं, पण छान असतो राईस म्हणजे राईस. बघा, हा राईसचा वास बघता क्षणी ना भारी वाटला, खरंच चांगला आहे. आणि अशा पद्धतीनं आमची ताटं आल्यात मस्तपैकी. हे ताट कुठलं होतं आता? हे मटन फ्रायचं ताट आहे बघा, कसं आहे बघा. सोलकडे आल्या मस्तपैकी, तांबडा रस्सा, हा पांढरा रस्सा, हे मटन फ्राय, अंडागिरी आणि ही समोर दिसते ती कलेजी आणि भाकरी, आणि त्याच्या खाली आपल्याला दही, कांदा आणि लिंबू दिसतोय. हे अशा पद्धतीनं गरम गरम, हे मस्त आहे, गरम गरम आहे बरं का क्वालिटी.
अं, ही मुंडी फ्राय आहे ना?
हा, ही मुंडी फ्राय.
मुंडी फ्राय आहे आपल्याला मस्तपैकी. मटन फ्राय पण इथं आलेला आहे. क्वालिटी. तर आपण जेवणावर ताव मारूया मस्त. जेवण कसं आहे काय आहे ते तुम्हाला सांगतो. जेवण बघता क्षणी तर भारी वाटतंय, क्वालिटी तर शंभर टक्के असणार. आता बघूया आपण कसं आहे जेवण, काय आहे काय नाही. अशी आमची तीन ताटं आल्यात. भारतीय बैठक व्यवस्था आम्ही इथे केलेली आहे. पलीकडं आपल्याला खुर्ची टेबल पाहिलं असेल तर ते आहे, पण आम्ही भारतीय बैठक व्यवस्थामध्ये आम्ही बसलेलो आहे. आमचे अमितराव आहेत, संदीप भाऊ आहेत. मस्तपैकी क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आता आपण जेवणावर ताव मारू. तर जेवणाचा आस्वाद घ्यालोय. अशा मस्तपैकी भाकरी, ही भाकरी घेतली, ही अशी ग्रेव्ही, असं मस्तपैकी मटन फ्राय आहे काय, आणि हा तांबडा रस्सा. असं यथेच्छ खायचं आणि मस्तपैकी घास खायचा. जेवण खरंच भारी आहे. रस्सा का नाही सपक मस्त, मला लय आवडला. मटन फ्राय पण खरंच चांगला आहे. अंडागिरीची ग्रेव्ही उत्तम आहे. आपल्याला जर जास्त कट पाहिलं असलं तर देतातच, आम्हाला काय कट आवडत नाही त्यामुळे आम्ही इथं काढून ठेवला आहे. फ्राय कांदा मिळतोय. आणि आता इथं मुंडी घेतली आम्ही, ही मुंडी पण चांगली आहे. सोलकढी पण मिळत्या, विषय नाही. इथं दही कांदा आहे, इथं लिंबू आहे, अडचण काय आहे. मस्तपैकी याचं पांढरा रस्सा. क्वालिटी म्हणजे क्वालिटी जेवण घरगुती पद्धतीचं आहे, मस्त आणि यथेच्छ. दणका द्यालोय आम्ही. तुम्ही पण या रोडला कधी आला असा की नाही इथं भेट द्या, कारण मी दरवेळेला सांगत असतो की आपल्याला जिथं जेवण आवडतो तोच व्हिडिओ मी तुम्हाला टाकतो. आणि अशा पद्धतीचं ते जेवण आहे घरगुती पद्धतीचं, मस्त आहे, सिंपल आणि सोबर हो. कसं असते, एखाद्या माणसानं का नाही घरगुती पद्धतीनं जेवण केलं तर ते चांगलंच असणार हो, मनापासून करतात ना ते, त्यामुळं असं मस्त बघा की यथेच्छ दणका द्यायचा आपण. रस्सा विस्सा वाढायला आहे गरज नाही तिने, बस बस. तर विशेष म्हणजे इथं की नाही अंडा मक्खन मला मिळतोय. असे अंड्याचे दोन आयटम मिळतात, मस्त फ्राय कांदा भाकरी, सोलकढी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा. हे अंडा मक्खन मला स्वीटमध्ये, स्वीटमध्ये येतं ना, स्वीटमध्ये येतं अंडा मक्खन मला. जे अंड्याचे आयटम जर आपल्याला कोणाला पाहिजे असेल ना तर ते पण मिळतं बघा. हे अशी ताट असतं बघा, क्वालिटी.
राईस शेवटला मिळतोय आपल्याला मस्तपैकी राईस. बस बस बस, थोडासा असा राईस मिळतोय. असा राईस असा फ्राय कांदा घ्यायचा, त्याच्यावर टाकायचा मस्त. हा बघा, तांबडा रस्सा घालायचा, मस्त कुचकरायचा आणि खायचं. बघा घरगुती हो, बघा की कसा मसाला नाही काय नाही, मस्त आहे ना. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आपण कसं घरगुती दाखवतो त्यामुळं. दादाने राईस दिल्या काय? राईस राईस एवढा भारी आहे. हा बघा राईस. हो बस बस, अहो अहो नको नको.
घ्या हो जरा, घ्या की जरा.
बघा राईस एवढा भारी आहे की नाही राईस, लई दिला त्याने राईस, लई म्हणजे लई दिला.
त्याच्यावर फ्राय
जरा फ्राय कांदा घ्या थोडा. असा राईस की नाही आणि त्याच्यावर फ्राय कांदा, अरे बापरे, माझं पोट एवढं गच्च झालं आहे बघा. फ्राय कांदा इथं का कमी नाही हा, अहो एवढं दिलाय, लई झालं,
घ्या वरना, घ्या की खावा, पोट भरून काय तिथं.
भरपूर झालं हो,
तुम्ही पोट भरून खाल्ला की आम्ही समाधान.
शंभर टक्के पण भरपूर झालं. हो का राईस, हा फ्राय कांदा, हे सगळं संपलंय. मग याच्यावरनं कळते आपल्याला जेवण कसं आहे. हे सोलगडे आता बघा, हम्म, डायजेशनसाठी बादलीच दिल्या ती, बादली संपली सोलगडीची. आता हे लोड झाले तरी पण खायचं. मस्त क्वालिटी आहे खरंच सांगायचं म्हणजे. घरगुती असल्यामुळं आपल्याला कसं आवडत आहे ना, त्यामुळं क्वालिटी म्हणजे क्वालिटी. तुम्ही पण आला ना इथं शंभर टक्के भेट द्या, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी खायला मिळतील.